शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज हा प्लॉट 25 दिवसांचा झालेला आहे मित्रांनो. ऊसाच्या जोमदार वाढीसाठी कोणती खते द्यायला पाहिजेत ह्याची माहिती आज तुम्हाला मी सांगणार आहे. NPKमध्ये कोणती खतं द्यायची आहेत, सेकंडरीमध्ये कोणती खतं द्यायची आहेत आणि मायक्रोन्युट्रिएंट्समध्ये कोणती खते द्यायची आहेत, तेही ड्रीपमधून ठिबकमधून कोणता डोस द्यायचा आहे आपल्याला, याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. रोपं आता सेट झालेले आहेत मित्रांनो. फुटवं काढण्याच्या अवस्थेमध्ये आता आहे. ही 13-3 जात आहे, 13-374 ही जात आहे मित्रांनो ऊसाची ही. या जातीला थोडं फुटवे कमी असतात पहिल्यांदा, नंतरनं फुटवे जोमदार येतात याचे. आता NPKमध्ये नत्र स्फुरद पालाशमध्ये आपल्याला मित्रांनो ड्रीपमधून युरिया 10 किलो द्यायचा आहे आठवड्याला. युरिया 10 किलो आठवड्याला, 24-24-0 10 किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजेच पांढरं पोटॅश आठवड्याला 5 किलो द्यायचं आहे मित्रांनो. NPKमध्ये 24-24-0 युरिया दोन्ही पण 10-10 किलो आणि म्युरेट ऑफ पोटॅश 5 किलो. आणि सेकंडरीमध्ये मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो द्यायचं आहे आणि कॅल्शियम नायट्रेट 2 किलो हे 15 दिवसाला द्यायचं आहे मित्रांनो. मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो आणि कॅल्शियम नायट्रेट 2 किलो दर 15 दिवसाला द्यायचं आहे. आणि मायक्रोन्युट्रिएंट्स दर 15 दिवसाला 1-1 किलो द्यायचे आहेत मित्रांनो. 1 ते 2 किलो देऊ शकताय तुम्ही मित्रांनो, काहीही प्रॉब्लेम नाही. हा डोस तुम्ही सुरुवात करा. आम्ही या प्लॉटला आता वॉटर सोल्युबल खतं हीच द्यायला सुरुवात करणार आहोत आजपासून. याची तुम्हाला तीच माहिती तुम्हाला मी आज सांगण्यासाठी व्हिडिओ केला होता. धन्यवाद.